ऑमलेट पावची हातगाडी चोरी करणारे आरोपी कोतवाली पोलिसांकडून जेरबंद करण्यात आलेत. अहिल्यानगरला फिर्याद आली होती की माळीवाडा बसस्थानक उज्ज्वल कॉम्प्लेक्स यासमोर आमलेट पावगाडी चालवतो आणि 4 मार्चला ती अतिक्रमण काढलेलं असताना त्या गाडीमध्ये इम्पेरियल चौक या ठिकाणी बॉम्बे चिकनसमोर ही लावली असताना त्या ठिकाणाहून अज्ञात चोरट्यांनी ती गाडी चोरून नेली. या मजकुराच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास आणि आरोपीचा शोध घेत असताना कोतवाली गुन्हा शोध पथकानं या घटनेचं तांत्रिक विश्लेषण करून आमलेट पावगाडी आरोपी सागर दिनकर बोठे, राहणार माणिक ओझर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर आणि हल्ली मुक्काम केदार वस्ती, सोलापूर रोड, अहिल्यानगर या ठिकाणी असून दुसरा आरोपी निशांत बाळासाहेब पाखरे, राहणार अंबरनाथ कल्याण, हल्ली मुक्काम केदार वस्ती, सोलापूर रोड, अहिल्यानगरचा असल्याचं चोरून नेल्याबाबतची खात्री झाल्यानं या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चोरीची आमलेट पावगाडी याबाबत विचारपूस केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता हा गुन्हा त्यांनी कबूल केल्याचं सांगण्यात आलं. आमलेट पाव हातगाडी हस्तगत करण्यात आली असून तर या गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Yogesh Kawashte हे करत आहेत.